सहा महिने झाले तुम्ही मराठ्यांना वेड्यात काढताय, किती दिवस सहन करायचं? त्याला पण काय मर्यादा आहे. बरं, मी तरी काय मागतोय, तुम्ही जे म्हणलात ते द्या म्हणतोय. आणि त्यांचं म्हणणं आहे दहा टक्के दिले ते घ्या, आणि ते तुम्ही देणार नसलात तुम्हाला आम्ही गुतविणार. म्हणलं मग चल सागर बंगले होत आहे. आधी म्हणला स्वागत करतो, नंतर कवडच लावून घेतली. काही कारण नसताना जाणून बुजून हे काम सुरू केलं. आता जवळ आलंय, माझा तुम्हालाही शब्द आहे, मला काय नको यांचं, नाही यांचे पद नको, पैसे नको, मंत्री पद नको, मी यांना मॅनेज होत नाही, तुम्ही काळजी करू नका. माझं
हम तुम्हारे साथ हैं.
माझी मान जरी कापली ना मी नाही हटत.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आणि यांनी मला जेलमध्ये खोटे नाटे अहवाल तयार करून जरी टाकलं तरी मी सडलो बी आत तरी मराठ्यांशी गद्दारी करणार नाही. मी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराला आरक्षण देऊन मोठं केल्याशिवाय शांत नाही बसत. मी तीन दिवस झालं वाट बघतोय कवाशी घेते ती एस I T म्हणून, याय नसती. मला जर जेलला टाकलं ना, तुम्हाला मुलगा म्हणून शब्द आहे, जेलातच मोर्चा काढतो आतच. सगळे कैदी मयच छगन भुजबळचे सोडून. कारण मी मुस्लिम बांधवाचं मागतो, वंजारी बांधवाचं मागतो, धनगर बांधवाचं मागतो, बारा बलुतेदारांचं मागतो, मराठ्यांचं मागतो, आणि आत हेच माल जास्त आहे. आणि त्याच्यात मै भर पडली ना, सगळे कार्यकर्ते आपलेच. जेलरने रोज घोषणाच ऐकायचं, एक मराठा लाख मराठा. आतून तुम्हाला घोषणा ऐकायला येणार, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा.
लढेंगे, जीतेंगे,
फक्त माझी तुम्हाला विनंती, भोगायचं आपल्याला आपल्या लेकरासाठी एकदा. जर आपण आता त्रास सहन केला ना तर पुढच्या पिढ्यातले लेकरं सुखी होतील. जर आपण आत्ता त्रास सहन नाही केला ना मग पोराला लय जड जाणार आहे. काय करतील, एक एक केस करू द्या. असे त्यांच्यासाठी बऱ्याच जनावर झाल्या राजकारणाचे, ज्याचं टकोरं फोड त्याचं टकोरं फोड. मग स्वतःच्या पोरासाठी झाले मग काय फरक पडला? त्याला मी सांगितलं त्या दिवशी, तो जर मला न्यायचा प्रयत्न केला जेलला, तुला कमीत कमी दोनशे किलोमीटरवरचे लोक गाडीला आडे झोपलेलेच काढावं लागतील कमीत कमी, इतके मराठे तुटून येणार तिकडे. त्याचं म्हणणं आहे दहा टक्के घ्या, जास्त नाही बोलत, मला लई सहन होईना. काल सलाईन होत्या, आत्ता सलाईन होत्या.